नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर मराठी मार्केट गुरु या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. शेअर मार्केटमध्ये ज्या काही घडामोडी होतात त्या बऱ्याच अंशाने न्यूजवर किंवा इव्हेंटवर अवलंबून असतात आणि सध्या एक मोठा इव्हेंट महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये चालू आहे आणि तो आहे निवडणुकांचा. लोकसभेच्या निवडणुका नुकत्याच पार पडलेल्या आहेत. त्याचे निकाल एक्झिट पोलच्या स्वरूपात काल प्रसिद्ध झालेले आहेत. पुन्हा एन डी ए सरकार किंवा मोदी सरकार अस्ति सत्तेमध्ये येण्याचे एक्झिट पोलमधून संकेत आलेले आहेत आणि या पार्श्वभूमीवर मार्केटमध्ये मोठ्या घडामोडी घडण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपण जे काही आपल्या पोर्टफोलिओमध्ये stock ठेवलेले आहेत ते हाईक होण्याची शक्यता आहे, म्हणजे बऱ्याच stock वाढतील असा आपला अंदाज आहे. आणि मोदी सरकारच्या ध्येयधोरणानुसार जर तुमच्या पोर्टफोलिओमध्ये कंपन्या असतील तर ते नक्कीच हाईक होतील. काही शेअरच्या बाबतीत मात्र निगेटिव्ह अप्रोच देखील राहू शकतो. ऑप्शनमध्ये काम करणाऱ्या ट्रेडर्सनी आणि खास करून नवख्या ट्रेडर्सनी आता काळजी घ्यायची आहे, कारण मार्केट खूप मोमेंटमला असणार आहे, फास्ट मुवमेंट होतील, त्यामुळे Loss होण्याची देखील दाट शक्यता असते. त्यामुळे थोडं सावधगिरीने या मार्केटमध्ये एंट्री घ्या आणि अतिशय सावध पद्धतीने एक्झिट व्हा, जेणेकरून आपलं नुकसान होणार नाही याच्यावर लक्ष द्या. हा दिवस खास करून intraday साठी अतिशय उत्तम आहे. जे stock अप मोमेंटला निघतील त्यामध्ये आपण सहभागी होऊन आपल्याला intraday चं खूप मोठं बेनिफिट साधारण तीन आणि चार तारखेला घेता येणं शक्य आहे. त्या दृष्टीने सुद्धा आपलं नियोजन करा आणि कधीही लक्षात ठेवा की आपल्याला मोमेंट संपल्याच्या दरम्यानच एक्झिट होऊन आपला तो जो काही प्रॉफिट आहे तो बुक केला पाहिजे. बऱ्याचदा आपण प्रॉफिट बुक बऱ्याचदा असं होतं की इतर जण प्रॉफिट बुक करतात आणि stock पुन्हा खाली येतो किंवा मार्केट पुन्हा डाऊन होतं आणि त्या दरम्यान आपण मात्र फसण्याची शक्यता असते. त्यामुळे मोमेंटनुसार एंट्री आणि मोमेंट संपताच एक्झिट हे कौशल्य तुम्हाला या ठिकाणी वापरावं लागेल, तरच आपण मार्केटमध्ये यशस्वी व्हाल. त्यामुळे अप मोमेंटचे stock कुठले आहेत ते साधारण स्कॅन करा आणि intraday ला प्राधान्य द्या. ऑप्शन खेळताना सावध राहा. आपल्या पोर्टफोलिओमध्ये समाधानकारक वाढ झालेले पर्सेंटेज पाहून आपण त्या stock चं प्रॉफिट बुक करू शकता. आपणास या व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.